मराठ्यांची पताका त्या ठिकाणी दिल्लीमध्ये फडकवत आहेत. आमचे ज्योतिरादित्य सिंधियाजी, या ठिकाणी उपस्थित असलेले भाजपाचे प्रभारी विक्रांत सिंगजी, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या पत्नी आणि आमच्या या आमदार, या भागातल्या माजी आमदार अमिताताई, जिल्हा भाजपाचे अध्यक्ष किशोर देशमुख, आपल्या भाजपाच्या भोकर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार श्रीजा चव्हाण, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आरपीआयचे नेते, आमचे कवाडे साहेबांचे आरपीआयचे पीआरपीचे नेते बापूराव गजभारे. इलेक्शन लागलंय, नाव राहिलं तर नाराज होऊन जायचा. पण मला खात्री आहे, आजच्या या विराट सभेला एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या लाडक्या बहिणी सगळ्यात जास्त या ठिकाणी आलेल्या आहेत. लाडक्या भावांचं स्वागत करतो, लाडक्या आजोबांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींचं सुद्धा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत आम्ही करतो. आपली उपस्थिती दाखवते. मालेगाव माझं गाव आहे. ताई श्रीजाताईंनी सांगितलं, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी. इथला शेतकरी जर कोणी शेती या ठिकाणी घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले असतील, काम भरपूर केलं असेल, मालेगावला पाणी दिलं असेल, तर आमच्या शंकरराव साहेबांनी केलंय, शंकरराव चव्हाण साहेबांनी केलंय. आणि त्यामुळे त्यांचा हा सुवर्ण काळ, त्यांचा सुवर्ण इतिहास जर या नांदेड जिल्ह्यात उगम सुरुवात जर कुठे झाली असेल तर मालेगावच्या भूमीमधून शंकरराव चव्हाण दिल्लीला गेलेले आहेत, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे मालेगावच्या लोकांकडे नतमस्तक होतो मी. मालेगाव लोकांना मी मनापासून आभार मानतो की शंकरराव चव्हाण साहेबांचं राजकीय भवितव्य घडवण्याचं काम तुम्ही केलं. देशाच्या राज्याच्या पातळीवर त्यांना आपण भरपूर ताकद दिली. आणि शंकरराव चव्हाण साहेब असो, माधवराव सिंधिया साहेब असो, माधवराव साहेबांचा उल्लेख यासाठी मी करतो की मला विधानसभेचं तिकीट पहिल्यांदा कोणी दिलं असेल तर माधवराव सिंधिया साहेबांनी दिलं होतं. ते लोकांना कमी माहिती असेल, पण माधवराव सिंधिया साहेब महाराष्ट्राचे एकेकाळी प्रभारी होते. मला मुंबईला शंकरराव चव्हाण साहेब ज्यावेळेस दिल्लीला होते आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले, तर लोकसभेला मला माधवराव सिंधियांनी, त्यावेळेस राजीव गांधी होते आणि माधवराव सिंधिया साहेबांनी मला खूप त्यावेळेस प्रेमाने, ताकदीने त्यावेळेस मला उभं केलं होतं. आणि त्यामुळे माधवराव सिंधियांना मी विसरू शकत नाही. महाराष्ट्राची आन बान आणि शान शिंदे सरकार आमचे होते, हे मला मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे. मित्रो, शिंदे घराण्याला एक मोठा इतिहास असलेलं घराणं आहे, एक प्रतिष्ठा असलेलं घराणं आहे. शिंदे साहेब मूळचे महाराष्ट्राचे, पण त्यांचे पूर्वज मध्य प्रदेशातील ग्वाल्हेरला स्थायिक झाले. स्वराज्य बळकट करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान राहिलं. आणि त्यांच्या सगळ्या या मागच्या इतिहास जर पाहिला तर देशावरील परकीय आक्रमणे ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आक्रमण रोखण्याचं काम कोणी केलं असेल तर त्यांच्या पूर्वजांनी केलं होतं. ते मुद्दाम इतिहास मला सांगितलं पाहिजे. त्यामुळे मराठ्यांचा खरा इतिहास जिवाजीराव शिंदे असतील, माधवरावजींचे आजोबा असतील, महादजी शिंदे साहेब असतील, ही सगळी एकंदरीत पूर्वज शिंदे साहेबांची वंशावळ ही ग्वाल्हेरमध्ये, ग्वाल्हेरचा आजही मोठा किल्ला जर आपण पाहिला त्या इतिहासाचा साक्ष देणारा तो किल्ला आजही ग्वाल्हेरला आहे. आणि म्हणून महाराजांचं या ठिकाणी खूप खूप सलाम करून मी या ठिकाणी स्वागत करतो. मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, आम्हाला अभिमान आहे. शौर्याचं, बलिदानाचं, कर्तबगारीचं एक गौरवशाली इतिहास कोणाचा असेल, एवढं मोठं घराण्याचं आज प्रतिनिधित्व करणारे ज्योतिरादित्य या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी मालेगावकरांनी त्यांचं स्वागत करावं या ठिकाणी मला मुद्दाम सांगायचं. मित्र, ही निवडणूक एक आगळी वेगळी निवडणूक आहे. लोकसभेची पोटनिवडणूक, विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक. मला सांगा, खासदार निवडत असताना खासदार कोण पाहिजे? सत्ताधारी पक्षाचा खासदार असला पाहिजे. हे मालेगावकरांनी समजून घेतलं पाहिजे. ज्या खासदाराकडे आपल्या भागातले प्रश्न, सरकार आलंय, मोदी साहेब एकदा नाही, दोनदा नाही, तिसऱ्यांदा या देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून हा देशाला नेतृत्व करत आहे. शिंदे साहेब त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आज मंत्री आहेत. मला आवर्जून सांगितलं पाहिजे, मी त्यांना भेटलो. आपल्या भागामध्ये काही भोकर तालुक्यामध्ये काही गावामध्ये मोबाईल टावर चालायचे नाही. मी त्या भागात गेलो, गावात गेलो, लोकांना विचारलं, तुमचं गाव मायनस काय, तुमच्या गावात काय नाराजी आहे? साहेब, आमच्याकडे सगळं आहे, फक्त मोबाईल नाही. अरे मैं बोला, मोबाईल नहीं इसके लिए माइनस करेगा? नहीं साहब, मोबाईल लगना चाहिए, हमको लोगों से बात करना चाहिए, आम्हाला देशात, परदेशात, विदेशात आम्हाला बोलता आलं पाहिजे. मी सिंधिया साहेबांना भेटलो. साहेब म्हटलं, तुमच्याकडे पहिलं काम आणलंय मंत्री झाल्यानंतर या विभागाचं. म्हणले काय? साहेब मोबाईल दे दो. मला म्हणे मेरा मोबाईल ले लो. म्हणजे साहेब तुमचा नको मला, तुमचा मोबाईल मला नको, मला माझ्या मतदारसंघामध्ये 8 ते 9 गावाला भोकर तालुक्यामध्ये रेंज नाहीये, मदत करा. ताबडतोब आदेश दिले, आज मोबाईलचं काम सुरू झालं त्या भागामध्ये, आज सुरू झालं.
अरे, देने वाला जब अपना होता है, ऊपर वाला भी देता है और हमारे हमारे दोस्त भी देते हैं, काही कमी करत नाही. त्यामुळे खासदार कसा पाहिजे आपल्याला? आपली कामं करणारा, सत्ताधारी मोदी साहेबांच्याकडे विनंती करणारा. मोदी साहेब परवा आले होते, त्यांना आम्ही भेटलो, त्यांना मी सांगितलं, साहेब, आपण नांदेडला तिसऱ्यांदा आज आला, नांदेडच्या जनतेला विनंती करण्याकरता आला, आपण नांदेडला काहीतरी गिफ्ट दिली पाहिजे, तोफा दिला पाहिजे. पण नांदेड बिदर रेल्वे, नांदेड लातूर रेल्वे, नांदेडचं एअरपोर्ट, केंद्र शासनाच्या अनेक अशा योजना आहेत की ज्या योजना फक्त आणि फक्त मोदी साहेबांची सही झाली, काम झालं, शिंदे साहेबांची सही झाली, काम झालं. का? सत्ता आपली आहे, सत्ता आपली देशात आहे, सत्ता आपली महाराष्ट्रात असली पाहिजे. आणि देशातली सत्ता कोणाकडून मदत करू शकतो? सत्ताधारी पक्षाचा खासदार पाहिजे. आणि म्हणून संतुकराव हंबर्डे आपल्याला पाहिजे, मोदी साहेबांकडे जाऊन काम करणारा, विरोधी पक्षामध्ये बसून शिव्या देणारा खासदार नको, तर सत्तेमध्ये राहून मालेगावची कामं, भोकरची कामं, मराठवाड्याचे प्रश्न, महाराष्ट्राचे प्रश्न मोदी साहेबांकडे बसून सोडवणारा खासदार पाहिजे की नाही? पाहिजे की नाही? काय पाहिजे? पाहिजे की नाही? मालेगावात थंड बसू नका, दाखवा चला आपण बी कुठे आहे. मालेगावच्या लोकांनी दाखवलं पाहिजे, हम जीतेंगे, जीत के लाएंगे, खासदार भी लाएंगे, आमदार भी लाएंगे. आज राज्य सरकारने लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये 7,500 रुपये, महिन्याला 1500 म्हणजे 7,500 रुपये दिवाळीच्या आत तुमच्या अकाउंटला जमा झाले की नाही? हात वर करा, ज्यांना पैसे मिळाले हात वर करा, हात वर करा. बघा, घाबरू नका, नवरा बघत नाही, चिंता करू नका. तुमचे पैसे कोणी काढून घेणार नाही. एकेकाळी दिवाळी जोरात व्हायची नाही, गरीबाला कुठली दिवाळी होती? गरीबाच्या घरी पैसे नाहीत, दिवाळी कशी व्हायची? यावर्षी दिवाळी जोरात झाली की नाही? झाली की नाही? यावर्षी दिवाळी जोरात झाली, पैसे अकाउंटला आले, कपडा आला, लत्ता आला, साडी आली. सगळ्यात जास्त साडीचा सेल झाला यावेळेस आणि लाडक्या बहिणीला पैसे मिळाले. काय भेदभाव झाला का? हिंदूंना दिले, मुसलमानांना दिला, दलिताला दिले, ओबीसीला दिले, अल्पसंख्याकाला दिले, योजनेमध्ये कुठं फरक आहे का? आपल्या सरकारने फरक केला नाही. तुमच्या प्रत्येक योजना, 3 सिलेंडर गॅसच्या वर्षाला मिळणार. शेतकऱ्यांना झिरो बिल सुरू झालं की नाही? झालं की नाही शेतकऱ्यांना झिरो बिल? मालेगाववाले सांगा. 7.5 हॉर्स पॉवरला आता पैसा लागत नाही, विनामूल्य वीज आपल्याला मिळते आहे. एक नाही, असंख्य अशा योजना आहेत. आणि शिंदे साहेबांनी सांगितलं, महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सरकार आपलं आणा, बटन दाबा कमळावर आणि बघा, तुमच्या शेतीचं कर्ज सुद्धा माफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
मग आता देणारं सरकार पाहिजे का नुसतं गप्पा मारणारं सरकार पाहिजे? आमचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे मिळून आणि मी सुद्धा तुमच्या बरोबर आहेत, सगळ्या योजना आगामी काळामध्ये या ठिकाणी चालू ठेवायच्या असतील. योजना चालू राहिल्या पाहिजे की नाही? पैसे चालू राहिले पाहिजे की नाही? मग चालू ठेवायचे असतील मित्र तर आपल्याला सरकार महायुतीचं, आपल्याला सरकार आपल्या कमळाचं या राज्यामध्ये आणलं पाहिजे. आणि सरकारच्या माध्यमातून आगामी 5 वर्ष, आगामी 5 वर्ष ही कामाची वर्ष आहेत. आगामी 5 वर्ष शेतकऱ्यांना मदत करायची गरज आहे. आगामी 5 वर्ष मोदी साहेबांना ताकद द्यायची गरज आहे. तुम्हाला सांगायला हरकत नाही, मोदी साहेबांनी आपल्या पिकाला किमान आधारभूत किंमत वाढवली, किमान आधारभूत किंमत वाढवली आणि ती किंमत वाढल्यानंतर आपल्याला सांगायला हरकत नाही, केवळ किंमतच वाढवली नाही तर आपल्याला त्यातून खरेदी केंद्र सुरू केली, खरेदी केंद्र सुरू केली आणि किमान आधारभूत किमतीमध्ये शेतीचं उत्पादन आहे ते विकत घेण्यासाठी केंद्र सुरू करण्यात आलेली आहे. अनेक ठिकाणी वाढवायची गरज सांगा मला, वाढवलं जातील. तर शेतीचा माल आधारभूत किमतीवर खरेदी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. मित्रांनो, शेवटी मला एवढंच सांगायचं आहे, आज आपण पाहतो खरा विषय मला बोलला पाहिजे जो महत्वाचा आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा विषय, अशोक चव्हाण मराठा आरक्षणाचा पुरस्कर्ता आहे हे जाहीरपणे अनेक ठिकाणी बोललेलं आहे. मी जरांगे पाटलांना एकदा नाही, दोनदा नाही, 4 वेळा मी भेटलेलो आहे आणि त्यांना मी सांगितलं की शिंदे सरकार काम करणार, आतापर्यंत जे केलं तेही सांगेन मी, पण त्यांना हेही सांगितलं मी, ज्या काही कमतरता असतील अशोक चव्हाण तुमचा भाऊ म्हणून आपल्या सरकारकडे आरक्षण मिळण्याच्या बाबतीत ज्या उणीवा राहिल्या असतील त्या पूर्ण करण्याकरता जाहीरपणे या ठिकाणी भूमिका घेणारा, सभागृहात विषय मांडणारा आणि तुमचे विषय पूर्ण करण्याकरता निश्चित प्रयत्न राहील. मला हेही सांगायचंय, आज 10% आरक्षण लागू झालं. 10% मध्ये SCBC मध्ये सरकारी नोकऱ्या गेल्या महिन्यात 2-4 महिन्यात मिळाल्या. ऊर्जा विभाग, आरोग्य विभाग, पोलीस विभाग जाहिराती निघाल्या, 10% आरक्षण त्याच्यामध्ये मिळालं, मुलं आमची नोकरी लागली. ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नव्हते, ज्यांचे जुने दाखले सापडले त्यांना सर्टिफिकेट सुद्धा मिळाले. बाजूला देगाव कुराड्यामध्ये 70 ते 75 लोकांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर ज्यांच्यावर केसेस झाल्या होत्या त्या किरकोळ स्वरूपाच्या केसेस मागे घेण्यात आल्या आणि ज्या गंभीर केसेस आहेत त्या सुद्धा कोर्टामधून मागे लागतील अशा प्रकारची अपेक्षा आहे. तर मित्र, ज्यांना काही लोक म्हणतात की साहेब, आम्हाला शिकायचं आहे पण पैसे नाही आमच्याकडे, सारथी आहे आपल्याकडे. त्या सारथीमधून ज्यांना शिकायचंय त्यांच्यासाठी स्कॉलरशिप आहे, पैसे आहेत, सरकार पैसे देते. आणि काही लोक म्हणतात, साहेब, आम्हाला शिकता येत नाही, घरची परिस्थिती नाही, आम्हाला धंदा करायचा आहे. ते बिझनेस करण्याकरता सुद्धा अण्णासाहेब पाटील महामंडळ आपल्याला उपलब्ध सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळे सर्व करत असताना सांगायचं एवढंच आहे. आणि आज जरांगे पाटलांनी सांगितलं की मला कोणाचा विरोध करायचा नाही, कोणाचं समर्थनही करायचं नाही, आम्ही इलेक्शनमधून माघार घेत आहोत, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो तुम्हाला आम्ही स्वातंत्र्य देत आहोत, ही भूमिका त्यांनी घेतली. आणि त्यांनी हेही सांगितलं, मला जर भाजपचा एकही जर उमेदवार आरक्षणाचं काम करत असेल तर त्याला मी सुद्धा समर्थन दिल्याशिवाय राहणार नाही, हे जाहीरपणे त्यांनी सांगितलं. त्यामुळे मित्र, मला सांगायचं एवढंच आहे, आम्हाला मराठे पाहिजेत, आम्हाला ओबीसीही पाहिजेत. आम्ही सेक्युलर, आम्ही या देशाचं संविधानाचं संरक्षण करणारे आहोत, आम्ही या देशामध्ये सर्वांना न्याय देणारे आहोत, आम्ही सर्व एकंदरीत सर्वांसोबत घेऊन जाणारी आमची भूमिका आहे. नांदेडसाठी काही नवीन बाब नाहीये, अशोक चव्हाण त्याचं प्रतीक आहे, हे मी डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी मजबूत सांगितलं पाहिजे. आणि म्हणून मित्र, या सर्व गोष्टींचा उल्लेख मी यासाठी करतोय, याचं राजकारण आपल्या भागात करत आहोत का आपल्या पायावर धोंडा घालायचा आपल्याला? पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या भागाने जे विकासाचं स्वप्न पाहिलेलं आहे, जे आतापर्यंत शंकरराव चव्हाण साहेबांनी पूर्ण केलं, अशोक चव्हाण ते पूर्ण करताय, याच्या पुढची पिढी म्हणून श्रीजयाताई कळस चढवायचं काम केल्याशिवाय राहणार नाही. तुमची साथ हवी आहे. मालेगावच्या आपल्या मुलीला साथ पाहिजे, मालेगावच्या लोकांकडून मदत पाहिजे, मालेगावच्या लोकांचा आशीर्वाद पाहिजे, भोकर विधानसभा मतदारसंघातील लोकांचा आशीर्वाद पाहिजे. आणि बघा, तिचं आता आपण ऐकलं, जबरदस्त काम करू शकते, तुम्ही साथ दिली तर ती पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, 100% तुम्हाला सांगतो. आणि त्यामुळे आपली जबाबदारी आहे, आपली जबाबदारी आहे शंकरराव चव्हाण साहेबांच्या नातीला आपल्याला बिलकुल हात मदत करायची आहे आणि तिला ताकद देऊन आपल्या भागाचा विकास आपल्याला करायचा आहे, एवढंच मला या निमित्ताने मित्र सांगायचं आहे. वेळ कमी आहे, 20 तारखेला मतदान आहे. आपल्याकडे 2 मशीन विधानसभेच्या, 2 मशीन लोकसभेच्या, अशा पद्धतीने 4 मशीन राहणार आहे. लोकसभेची इकडे, विधानसभेची इकडे, दोन्हीकडे बघताना मतदान करताना कमळ बघायचं, संतू हंबर्डेचं बटन कमळाचं दाबायचं आणि श्रीजयाचं कमळचं बटन दाबायचं आणि दोन्ही उमेदवार मोदी साहेबांना अर्पित करायचे आणि दाखवायचं, मोदी साहेब आम्ही आणलं, नांदेडच्या लोकांनी आपल्या दोन्ही उमेदवार आणले. आता विकासाचं बोला, कामाचं बोलूया. मन की बात आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही आम्हाला मदत करा, आम्हाला साथ द्या, अशा प्रकारची विनंती करूया. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्योतिरादित्य सिंधिया साहेबांना विनंती आहे की शिंदे साहेबांनी या जनसभेला संबोधित करावं. सन्माननीय शिंदे साहेब.
हे ठिकाणी व्यासपीठवरती आमचे समोर शिंदे परिवारांचा, ज्यांच्या जवळ एक पारिवारिक संबंध आहेत, पारिवारिक संबंध होता, पारिवारिक संबंध आज पण आहेत आणि पारिवारिक संबंध भविष्यामध्ये पण होईल, असा माझे अशोकराव चव्हाण साहेब, त्यांची धर्मपत्नी अमिताजी, आमचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख साहेब, माधव पाटील साहेब, किशोर स्वामी साहेब, आमचे शिंदे शिवसेनाचे दत्ता पाटील साहेब आणि विकास देशमुख साहेब, या ठिकाणी आमदारचा चुनावचा आमचा क्षेत्रचा पंतप्रधानचे प्रत्याशी, भारतीय जनता पार्टीचे प्रत्याशी, पण मला लागतात की मालेगाव आणि भोकरचा गाव गावच्या एक एक माणसाच्या प्रत्याशी माझी श्रीजया अशोकराव चव्हाणजी आणि व्यासपीठवरती संतोकराव हंबर्डे साहेबची मुलगी शिवानी हंबर्डे, त्यांची प्रतिनिधित्व हे ठिकाणी करायचा आमचे समोर उपस्थित आहेत. तालियाचं गडगडाटचं स्वागत करा दोघी प्रत्याशी. हे मंचवरती आता नांदेडच्या एअरपोर्टमध्ये मी आलो. आमचे हे क्षेत्रच्या सगळं आमचे बंधू आणि भगिनी, मीडियाचे माझे मित्रगण, आणि अतिशयोक्ती नाही, भोकर आणि मालेगावचे आमचे सगळं बंधू आणि भगिनी नाही, माझे सगळं परिवारचे माणसं हे सभामध्ये उपस्थित आहेत. नांदेडमध्ये माझी आरंभ झाली. चव्हाण साहेबचा निरोप होता की आपण सरळ या सभामध्ये आणि माझा संकल्प होता की हे पवित्र जागा आहे. आमचे शीख समाजचा 10वे गुरु गुरु गोविंद सिंगजीचे तखत सचखंड श्री हजूर साहेबच्या गुरुद्वारामध्ये मत्था टेकायचा नंतरही मी सभामध्ये येणार. हे पवित्र भूमी आमचे बंदे सिंग बहादूरची आहेत आणि हे सभामध्ये सगळ्या मित्राला मी सांगतो, मराठा आणि शीख समाजचा आधुनिक कालचा रिश्ता नाही, आमचा संबंध होता. ते काळमध्ये जब अहमद शाह अब्दालीचा नजर भारत माताची धर्तीवरती झाली होती आणि तेच कालमध्ये मराठा साम्राज्य आणि शीख साम्राज्याचा एक संकल्प होता की भारत माताची रक्षा सुरक्षा मला करायची आहे. आणि तेच भूमीला मी प्रणाम करतो आणि तेच बहादूर योद्धा बंदे सिंग बहादूरला मी पडी प्रणाम करतो. हे पवित्र भूमी आहे, ऐतिहासिक भूमी आहे आणि हे माझी महाराष्ट्राची भूमी आहे. आणि तसंच हे मंचवरती ज्योतिबाचा नवान चंग बहाल आणि ज्योतिबा स्वरूपाचरणी तत्पर हे शिंदेशाहीचा धर्माचा एक उल्लेख तुम्हाला मी देतो. माझ्या संग बोला, जय भवानी. अरे मालेगावचा ऊर्जाला काय झाला बाबा, सांगा माझ्याजवळ, जय भवानी. अरे पाठीमध्ये मला पाहिजे आवाज, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. रोंगटे खडा व्हायचा तसाच आवाज पाहिजे मला. हे महाराष्ट्राचा भूमी भारत माताची भूमी आहे, शिवाजी महाराजांचा भूमी आहे आणि माझा महान सौभाग्य आहे की असे शिंदेशाही घरांचा वंशज मी आहे जे आपल्याचा मराठा भूमी जन्माले आले.
माझा, आमच्या शिंदे परिवारांचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नाचा अपना जीवनाचा उद्देश मानून जय भवानी जय शिवाजी घोषणासह अटक पासून कटक पर्यंत आणि भरूच पासून प्रयागराज पर्यंत हे भगवा दुपट्टाला, भगवा ध्वजाला गाडून माजी महाराजांचा इतिहास सुरुवात झाली होती. पानिपतची लढाईच्या नंतर एक पाय कापूनपणी 1761 मकर संक्रांतीच्या दिवसमध्ये 10 वर्षापर्यंत 1771 मध्ये दिल्लीच्या लाल किल्लेवरती छत्रपती महाराजांच्या भगवा ध्वजला फडकवून मराठा साम्राज्याची स्थापना झाली. 32 वर्ष दिल्लीच्या लाल किल्ल्यामध्ये की हिंदवी स्वराजच्या योद्धा माजी महाराजांचा राज मराठा साम्राज्याचा झाला होता. आणि माझे पूर्वज दत्ताजी महाराज चाऊबाजानी शत्रूंनी वेढले आणि असतानी म्हणतात नजीबुद्दौलाला, नजीब मी जागलो तर आणखीन लढेन, अगर जिएंगे तो लढेंगे. हे मराठा साम्राज्याच्या छत्रपती महाराजांचा संस्कार होता. आता आज तुमच्या समोर भाजपचा कार्यकर्ता केवळ नाही, दत्ताजी महाराजांच्या आणि माजी महाराजांच्या वंशज तुमच्या समोर आहेत. आणि हे निवडीकरण निवडणुकी हे नको समजा तुम्ही की हे चुनाव हे निवडणुकीचा वक्त आहे. हे मराठा साम्राज्याचा आणि हिंदवी स्वराजचा आमचे मान सन्मान आणि शान ची युद्ध आहेत माझे बंधू आणि भगिनी. एका काळमध्ये एक असा एक आघाडी आहे, त्यांची सोच आणि विचारधारा धर्मचा नाम घेऊन, जातचं नाम घेऊन मराठा आणि महाराष्ट्राची जुनी इतिहासला कलंक करायचा एक प्रयत्न आहे. ते प्रयत्नाला पूर्ण तरीकाचा विनाश करायचा एक संकल्प आम्हाला आणि तुम्हाला घ्यायचा आहे ते सभामध्ये.
आणि पहा तुम्ही, युद्धमध्ये, साधारण युद्धमध्ये तुमच्या समोर एक प्रतिद्वंदी आहेत, पण हे युद्धमध्ये तर तीन आहेत, तीन. एक प्रतिद्वंदी असाच की छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेऊन त्यांच्या संस्कारच्या वर्णन करून जातपातची राजनीती करतात. एक आणखीन असा आघाडीचा माणसं आहेत, त्यांची विचारधारा केवळ भ्रष्टाचारची सोच आणि विचारधारा, भ्रष्टाचारची मटका आहेत, मटका. आणि जसंच तुम्ही जन्माष्टमीमध्ये काय करतात मटकाला, अरे सांगा बाबा, मटकाला फोडतात ना, 20 तारखेला ते मटकाला फोडायचं आहे. करणार? माझ्याजवळ तुम्ही लढणार तर सांगा, लढणार का? हात उजवा करा आणि सांगा मला, लढणार का? लढणार का? आणि तिसरा जवळ आघाडीचा तुम्ही पहा, एक असा दल आहे देशामध्ये सांगतात की आरक्षणचा आम्ही संरक्षण करणार, आणि विदेशच्या मातीमध्ये जातात आणि काय सांगतात, आमची सरकार येईल तो आरक्षण आम्ही समाप्त करणार. माझे दलित भाऊ आणि भगिनीला सांगून द्या, यांची सरकार येईल तो आरक्षण समाप्त करणार. हे काँग्रेसच्या चरित्र आहेत माझे बंधू आणि भगिनी. हे युद्ध महाराष्ट्राचा सिंहासनचा युद्ध नाही, हे युद्ध आमची मान सन्मान आणि शानची युद्ध आहे. 20 तारखेला जसंच तुम्ही धर्मामध्ये यज्ञ करतात ना, करतात की नाही? अरे सांगा बाबा, इथे ऊर्जा काय झाली? सांग, तुम्ही यज्ञ करतात की नाही? तो पंडितच्या कार्याच्या नंतर यज्ञमध्ये काय होतात? आहुती. तो 20 तारखेला तुम्हाला आहुती द्यायचा आहे. देणार की नाही? देणार की नाही? देणार की नाही? आणि सांगून द्या त्यांना, हे महाविकास आघाडी नाही, हे महाविनाश आघाडी आहे. त्यांची एकही सोच आणि विचारधारा काय? तुमची काळजी नाही, गरिबांचा काळजी नाही, शेतकऱ्यांचा काळजी नाही, मुलगा मुलगीचा रोजगारची काळजी नाही, माझी लाडकी बहिणाची काळजी नाही. त्यांना एकही काळजी आहे. काय? यांना तेच पाहिजे. समजला? समजला का? आणि हे दिसतात ना त्यांना.